मित्रांनो, मी लिहिलेली छान अशी एक कविता, कवितेचं नाव आहे मेघराजा. कविता आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बरसला meghraja, बरसला meghraja, आली श्रावण सर. बरसला meghraja, आली श्रावण सर. झाला आनंदी बळीराजा, झाला आनंदी बळीराजा, शेतावर केली धनधान्याची पेर. बरसला meghraja, बरसला meghraja, आली श्रावण सर. दाटलं पीक शेतात, दाटलं पीक शेतात, भरगच्च भरलं रान. दाटलं पीक शेतात, भरगच्च भरलं रान. कोकिळा गाते कुहू कुहू, चिमणी पाखरं टिपतात दान. बरसला meghraja, बरसला meghraja, आली श्रावण सर. बरसला meghraja, आली श्रावण सर. झाला आनंदी बळीराजा, झाला आनंदी बळीराजा, शेतावर केली धनधान्याची हो पेर.